जगाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त पूर्वसंध्येला अचलपूर युवा संघर्ष समितीतर्फे अभिवादन करून व अचलपूर ते चांदूर बाजार महामार्गावरील पाच प्रवाशी निवाऱ्यात स्वच्छता अभियान राबवून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. अचलपूर युवा संघर्ष समितीच्या सदस्यांनी संत गाडगे महाराज यांच्या मूर्तीला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. समाजसुधारक संत गाडगेबाबा यांनी स्वच्छतेविषयी दिलेल्या संदेशाबाबत सदस्यांनी मार्गदर्शन करून अचलपूर ते चांदूर बाजार महामार्गावरील पाच प्रवाशी निवाऱ्यात प्रवाशी वर्गाचा उत्तम आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता अभियान राबवून प्रवासी निवाऱ्याचा परिसर स्वच्छ करण्यात आला.
उपक्रम राबवण्यात आला आहे आमचा स्वच्छता अभियान गाडगे बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त. त्यामध्ये आमच्या लहान सहकार्यापासून ते मोठ्या सहकार्यापर्यंत आम्हाला खूप काही मदत मिळाली व युवा छत्रपती तर्फेसुद्धा आम्हाला ग्रुपनी जुळले व त्यांनीसुद्धा आमच्यासोबत खूप मेहनत घेऊन ही स्वच्छता राबवली. सागर पुरोहित यांचे विशेषतः मी आभार मानतो की सागर पुरोहितने हा उपक्रम आपल्या हाती घेऊन मुलांना जमवणे आणि अशा प्रकारे स्वच्छता करणे हा सगळ्यात मोठा संदेश आणि सगळ्यात मोठे कार्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
यावेळी अचलपूर युवा संघर्ष समितीचे अध्यक्ष सागर पुरोहित, सामाजिक कार्यकर्ते श्याम निराटकर, आशिष शेटे, श्रीकांत बोरसे, यश पुरोहित, रोहित मांडले, अमेय आष्टोनकर, धीरज मेटकर, सागर अंभोरे, शुभम धानोरकर, दर्शन चरपटे, स्वराज कडू, गणेश थाणक, यश चरपटे, राम मासुदकर, मयंक चरपटे आदी सदस्य उपस्थित होते.
आपला स्वच्छतेचा हा फार अतिशय सुंदर झालेला आहे. याच्यामध्ये लहानापासून मोठ्यांनी सहभाग दिलेला आहे. विशेष म्हणजे सागर पुरोहित हे आमचं सर्व एकमेक म्हणजे सर्वांना एकजूट करून स्वच्छ काम करतात. धन्यवाद.
जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.